तुम्ही म्हणताल हे मी काय बांधले, तर मला ना तो एप्रन घालायला नाही आवडत, ते एवढं मोठं सगळं अडकवा गळ्यात वगैरे. तर आपले जे स्कार्फ असतात ना, जे मग आपण यूज करत नाही कलर वगैरे गेल्यावर, तर मग मी असं ड्रेस वगैरे खराब होऊ नये म्हणून पोळ्या करताना असं बांधते. धुवायला पण सोपं आहे आणि वापरायला पण सोपं आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता <laughs> तुम्हाला करायचं इच्छा असेल तर, असं सिम्पलमध्ये एकदम. नाहीतर कसं आवड पण असते ना, काही काही लोकांना आवडतं तो किचनचा एप्रन घालायला, मला नाही आवडत. बाकी काय चाललंय तुमचं सर्वांचं, कसे आहात सर्वजण? प्लीज काही माझं चुकत असेल तर I am sorry, कारण की माझं न्यू चॅनेल आहे, नवीन एवढं काही कळत नाही ना, पण मी प्रयत्न करते करण्याचा. आणि प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझी काही जास्त अपेक्षा पण नाही आहे की माझे जास्त सबस्क्राईब झाले पाहिजे. मॉनिटाईज च्या जो काय क्रायटेरिया आहे तेवढे झाले तरी खूप झाले, तेवढे राहिले लाईफ टाईम तरी खूप झालं मला. तर मी अशा पद्धतीने पीठ मळत असते गव्हाचं.
खरंच ऐक तुम्हाला मी एक सांगते, मी ना मला लहानपणी मी पोळ्या करताना मला नेहमी माझ्या बाबांची आठवण येते, कारण की मी पोळ्या करा करायला त्यांच्यामुळेच शिकले. ते मला सारखे रागवायचे की तू कर तू कर. माझी आजी म्हणायची नाही तिला नको सांगू, ती लहान आहे. मग तेव्हा मला रडायला यायचं नाही का, बाबा रागवायचे तेव्हा. पण पण आता मला सगळे जे म्हणतात ना तू खूप छान पोळ्या करते, तर मला त्यांचीच आठवण येते की मी फक्त त्यांच्यामुळं पोळ्या करायला शिकले. ते म्हणायचे कसं येत नाही, आलंच पाहिजे, कर, आज नाही येणार उद्या नाही येणार, येतील ना, तूच करायचं. <laughs> तर अशामध्ये काय व्हायचं ना, माझी आजी आणि माझे बाबा त्यांचेच भांडणं लागायचे <laughs> लहानपणी. तर आता पीठ मळून झालंय, आता त्याला ठेवते थोडं वीस मिनटं मुरू दे, म्हणजे पोळ्या छान होतात. काही काही लोक आतून पोळीला पीठ लावतात, तर मी तर नाही लावत. तेल थोडं घेते, व्यवस्थित लावते सगळीकडं आणि झालं. अशी पण फुल फुगती पोळी, तसं काही नाही आहे की पीठ लावल्यावरच, पण प्रत्येकाची पद्धत असते वेगवेगळी. लगेच पोळी काय करायची, उलटायची अशी, तव्यात नाही ठेवायची, मग चांगली फुलती पोळी.
पोळीला तेल लावून घ्यायचं. हे बघा, दिसते का तुम्हाला? लगेच फुगली आपली पोळी, दिसते ना व्हिडिओमध्ये? हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले सुखात ठेव. लगेच पोळी लाटा, लगेच गोळा घ्यायचा पोळीचा आणि लाटायला घ्यायचा. आपला तवा अजिबात रिकामा पडता कामा नये, गॅस वाया जातो उगीच. चांगली खरपूस पोळी भाजून घ्यायची, अजिबात कच्ची भाजायची. मी पहिली पोळी बनवली होती छोटी गाईसाठी, तर ती नाही दाखवली तुम्हाला बनवताना. मी काय करत असते, पोळी पोळी इकडं ठेवत असते. मग पोळी जी असे पा त्याला घाम सुटतो ना पोळीला, तर मग कुणीच खात नाही, म्हणून इकडं अशी इकडचा गॅस जो असतो ना रिकामा, त्याच्यावर ठेवून देते. बघा पोळी कशी छान फुगली. चला तर मी आता सगळ्या पोळ्या करून घेते.